ही आहे शासकीय निवासी शाळा दिवे आणि या शाळेच्या 4 एकरमध्ये असलेली ही परसबाग. यामध्ये सीताफळाची झाडे आहेत. काही कोबी आम्ही लावलेले आहेत. वांग्याची ही झाडे आहेत, पण आता गवत काढून त्याला पाणी देण्याचं वेळ आलेले आहे. आंब्याची झाडे आहेत. या ठिकाणी हे जे छोटे आंबे आहेत त्या आंब्यांचं वैशिष्ट्य म्हणजे हे सर्व आंबे हे कोळीपासून आम्ही लावलेले आहेत. हे फणसाचं झाड, कोळीपासून झाडं ही तग धरून राहतात. एकदा त्यांनी तग धरला की त्यांच्याकडे सारखं पाहावं लागत नाही. नाहीतर आपण जे विकतचं रोप आणतो ते विकतचं रोप आणल्यानंतर त्याची जास्त निगा राखावी लागते, जास्त पाणी त्याला नेहमी द्यावं लागतं. परंतु ह्या कोळीपासून जी वाढ होते मूळ बीजापासून, ती त्या मातीमध्ये तग धरून राहते आणि त्याच्यामुळे ती वाढत राहते. या ठिकाणी आम्ही शेवगा लावलेला आहे. त्याच्या बाजूलाच भेंडीचे काही रोपं आलेले आहेत. चिकूचे झाड आहे. चिकूच्या झाडाला सुद्धा आता छोटे चिकू लागलेले आहेत. आवळ्याचं झाड, हे आमचं पाळलेलं पिल्लू. हे हादग्याचं झाड आणि सर्वात सुंदर म्हणजे यावर्षी पूर्ण बहरलेला हा बहावा. एकही पान नाही, परंतु नुसते फुलांचे घोस लगडलेले दिसून येतात. ज्या वर्षी पाऊस चांगला येतो त्या वर्षी झाडांची चांगली वाढ होते. आणि आता शाळेमध्ये सांडपाणी पुनर्वापरचा प्रकल्प चालू आहे, त्याच्यामुळे जे बाथरूमचे पाणी वगैरे टाकीमध्ये जमा होते त्याच्यावर पुन्हा प्रक्रिया होऊन ते झाडांना वापरण्यासाठी पाणी वापरले जाते. त्याच्यामुळे बऱ्याचशा झाडांची जोपासना आता करणे शक्य झाले आहे.